पुण्याजवळच्या या नदीमध्ये चक्क बर्फ जमला होता. तर मी निघालो गावाकडे जायला. पहिले तर बंजी कॉर्ड्सने बॅग बांधायला घेतली, तर आईच्या गावात एवढं भोटाला लागलं नाही, बॅग तर झाली आणि आता मी पण मला फुल पॅक करून घेतलं, कारण बाहेर एवढी भयानक थंडी होती ना की हिममानव विशाल तुम्हाला दिसायचा. आणि एवढ्या सकाळी गावाकडे निघालो की वाघोलीची ट्रॅफिक पण मिळाली नाही. मग काय फुल स्पीडने मोकळ्या रस्त्याने मजेत जात होतो, पण जोरात वारं आणि एवढी बेकार थंडी होती ना की मी गोठून तर नाही गेलो म्हणून थांबावं लागलं. आणि बघा ही नदी पण थंडीमुळे पार काकडून गेली, नुसते वाफा वाफा दिसत होत्या सगळ्या. आणि हा स्पॉट पण काय जबरदस्त होता, इकडे चंद्र आणि बाजूला सूर्यदेवता आणि इकडे तुमचा Unaad Vishal. असल्या थंडी चहा प्यायला थांबलो आणि हात पण थंडीमुळे ब्रेक डान्स करत होता. इथून आपलं गाव अजून साडेतीन तास बाकी होतं, पण म्हटलं एकदा प्रवरा संगमला जाऊच. इथे आपला ड्रोन काढला, त्यात मालक एवढ्या थंडीत राहू द्या म्हणून ड्रोन फडफडत होता. आता तुम्ही फक्त ड्रोन शॉट्स बघा.
ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळ वळ केलं तर सोडायचं नाय. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय.
इथून लागलो माझ्या फेवरेट रस्त्याला. आता गाव पण जवळ आलं होतं. समोर आपला रोहिलागड पण डोकं वर काढून म्हणत होता, काय राव इतका वेळ लावलात. पण आले आल्या पप्पांसोबत शेतात गेलो. तुम्हाला उद्या ना आपला अख्खं वावर दाखवतो, त्यामुळे फॉलो करा Unaad Vishal.